आदिवासी महादेव कोळी जमातीला अनुसूचित जमाती एस टीचे दाखले द्यावेत यासह विविध मागण्यांसाठी पूनम गेटसमोर धरणं आंदोलन करण्यात आलं.
आदिवासी कोळी महादेव जमातीला अनुसूचित जमाती एस टीचे दाखले द्यावेत यासह विविध मागण्यांसाठी बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पूनम गेटसमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी सरकारच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करून लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावावेत अशा मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना देण्यात आलं. याप्रसंगी सूरज खडाखडे, अभिमान घंटे, सुदाम होनकोंबडे, बाबासाहेब सोनवणे, शंकर कोळी, जगदेव कोळी, तात्यासाहेब भंडारे, राम शिंदे, दत्ता कोळी, शिवा कोळी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, समाजबांधव उपस्थित होते.
मी भारती कोळी, आदिवासी कोळी समाज संघटनेची सामाजिक कार्यकर्ती. गेली पन्नास वर्षापासून आम्ही कोळी महादेव मल्हार ठोकरे डोंगरे कोळी आंदोलन मोर्चा सतत करत आलो. तर आमची प्रमुख मागणी आहे की सुलभ पद्धतीने दाखले मिळावे आणि मिळालेले दाखले सुलभ पद्धतीने वैधता करून मिळावे, एवढी ही प्रमुख मागणी आहे. परंतु ही मागणी आमची गेली कित्येक वर्ष मान्य होत नाही. इथले प्रांत असतील, तहसीलदार असतील, तर वेगवेगळ्या कारणावरून म्हणजे उगाच चालीरीती रूढी परंपरा असतील किंवा एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या नोंदी नाहीत या कारणास्तव दाखले नाकारले जातात. आणि शासन प्रत्येक आजपर्यंत प्रत्येक शासनाने आमच्या प्रश्नाकडे पाठ फिरवलेली आहे. तर आता आमचे युवक बांधव जागे झालेले आहेत. कोणी उठतं आम्हाला बोगस म्हणतं, कोणी उठतं आम्हाला बोगस म्हणतं, तर आम्ही आता हा बोगसचा शिक्का आमच्यावरचा पुसल्या पुसल्याशिवाय राहणार नाही. राजेंद्र भारूड जे साहेब आहेत, परवा आम्हाला मीटिंगमध्ये सहा ऑगस्टला मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवली होती, त्या बैठकीमध्ये त्यांनी आम्हाला बोगस म्हटलेले आहेत. ते खरं तर प्रशासनाचे एक प्रतिनिधी म्हणून तिथं उपस्थित होते. मग प्रशासनाचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी दोन्ही समाजाच्या निपक्षपातीपणे त्यांची बाजू मांडायला पाहिजे होती, परंतु एकाच बाजू समाजाची बाजू घेऊन त्यांनी आम्हाला बोगस आणि जातचोर म्हटलेले आहे. तर पूर्ण महाराष्ट्रातून आमच्या समाजामध्ये त्यांच्याबद्दल रोष उत्पन्न झालेला आहे आणि त्यांच्यावर ताबडतोब शासनाने गुन्हा दाखल करावा आणि त्यांना निलंबित करावं आणि मुख्यमंत्र्यांनी परत आमच्या समाजाची स्वतंत्रपणे बैठक लावावी.